कुंभराशी सोळा एप्रिल तुम्हाला तुमच्या जीवनात दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार कधी कधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवन रेषाच नवीन होते कुंभराशींच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आले आहेत विशेषतः साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक आर्थिक आणि कौटुंबिक का संघर्षाचा सामना करत होता पण ब्रह्मांड तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होतं आणि आता सोळा एप्रिल दोन हजार तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे जिथे दोन मोठ्या बातम्या तुमच्या जीवन बदलून टाकतील कुंभराशींच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलतापालत आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येत आहे विशेषतः सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पासून ग्राहक स्थितीत असा अद्भुत बदल होतो आहे की तुमच्या डोळ्यात न कळत अश्रू येतील पण हे अश्रू दुःखाचे नाही तर अत्यानंदाचे आणि समाधानाचे असतील चला पाहूया त्या कोणत्या दोन आनंदाच्या बातम्या आहेत त्यातील पहिली आनंदाची बातमी अनेक वर्षापासून अडकलेली इच्छा तुमची पूर्ण होणार ग्रहस्थितीचे विशेष रहस्य सोळा एप्रिलपासून बुधग्रह कुंभराशीत प्रवेश करत आहे आणि कुंभराशीवर त्यांची पंचमदृष्टी होत आहे त्याचवेळी शुक्रग्रह राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शोभत्व निर्माण करतो ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील तर कोणती इच्छा तुमची पूर्ण होईल ज्या नोकरीसाठी वर्षभर वाट पाहत होता ती संधी अचानक तुम्हाला फोनद्वारे मिळेल तसेच व्यावसायिक स्थैर्य येईल नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन क्लायंट मिळतील परदेशात जाण्याची संधी मिळेल यासाठी तुम्ही वाट पाहत होता ती संधी तुम्हाल हो तुम्हा हो तुम्हाला अचानक मिळेल एखादा जुना लढा किंवा कोर्ट केस प्रॉपर्टी वादविवाद सरकारी पायरी यावर अचानक निर्णय होईल आणि तोही तुमच्या बाजूनेच होईल त्यामुळे त्यात सुद्धा तुम्हाला तुमचा विजयच होईल तुमचे हृदय भरून येईल जो संघर्ष तुम्ही सतत तुमचं मन खचवत होता त्यावर अचानक समाधान मिळेल मी इतकं सहन केलं पण शेवटी देवाने ऐकलं हे वाक्य अगदी मनातून न कळतपणेच तुमच्या बाहेर येईल दुसऱ्या आनंदाची बातमी अशी आहे की तुमची जी तुटलेली माणसे पुन्हा एकत्र येतील कुंभराशींच्या लोकांसाठी सोळा एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो त्यामुळे त्यांचे कुटुंब संबंध आणि घरप्रेम यामध्ये पुनर्जन्म होण्याचा अनुभव आहे म्हणजेच ज्याच्याशी भांडण झालं असेल जे तुमच्या आयुष्यातून दूर गेले असतील त्या व्यक्तीकडून फोन येईल माफी मिळेल हरवलेली मैत्री परत मिळेल एकदा मनात अडकलेली असे असलेली व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलत बोलेल घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावरचा विश्वास परत दाखवतील लग्नात अडथळे आले असतील तर अचानक लग्न जमून येईल काहींना गर्भधारणाचा आनंद वार्तासुद्धा किंवा मूलजन्माची बातमीसुद्धा मिळू शकते हृदय हे फक्त रक्तपंप करणारा अवयव नाही तर ते नात्यांची साठवण करणारे केंद्र आहे आणि जेव्हा त्याला पुन्हा असेच प्रेमाचा स्पर्श होतो तेव्हा अश्रू हे स्वाभाविक असतात हे सगळे का घडत असतं साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील ही शेवटची जाणीव आहे जिथे ग्रह तुम्हाला सांगतात आता सगळे मागे टाका नवीन अध्याय सुरू करा आणि शनी जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरुची कृपा वाढत आहे कुंभराशी ही ब्रह्मदेवाची राशी आणि तुम्ही जे सहन केलं ते वाया गेलं नाही सर्व काळ तुमच्या कर्माची नोंद ठेवली गेली आहे आता काय कराल तर यासाठी महत्त्वाचे उपाय खालीलप्रमाणे दिले आहेत उपाय पहिला सकाळी सहा वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय है नम या मंत्राचा जप करा दोन ज्याच्याशी नातं तुटलं आहे त्यांना माफ करा ग्रह क्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात तीन गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन वही पुस्तक दान करा चार शनिवारी काळे उडदाचे दान करा शनीचा साजेसा हा उपाय आहे तर तो नक्की करा पाच एखादं दहा वर्षाखालचं मूल तुमच्यासमोर हसत असेल तर त्याला त्याचा चेहरा पहा तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील जगातील त्रिवार सत्य कधी कधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबवू शकत बसून डोळ्यातून वाहणाऱ्या आनंदाश्रूंना परवानगी द्यावी कुंभराशी तुमची तीच वेळात आली आहे जग बदललं नाही पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीने लि निखान लिखाण बदललं कुंभराशी हे फक्त सुरुवात आहे सोळा एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरवून टाकतील तुम्ही खरंच रडाल पण आनंदाने भाऊक होऊनच असे राशी भविष्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ